श्रावण म्हटला की उपवास हा आलाच आणि उपवास म्हटला की साबुदाणा आला. खरं तर साबुदाणा फारसा तब्येतीला छान नाही, पण साबुदाण्याशिवाय कोणी राहू शकत नाही. मग काय करायचं तर साबुदाणे वडे छानसे करणार आहोत. साबुदाणे वडे त्यासाठी साधारण पाच वाट्या साबुदाणा घेतलेला आहे, रात्रीच भिजत टाकलेला आहे. साबुदाणा एखाद्या भांड्यात आपण घेतला की जेवढ्या लेवलला साबुदाणा आहे त्याच लेवलला आपण एकदा दोनदा स्वच्छ पाणी पाण्याने धुवून घ्यायचं आणि पाण्याची लेवल आणि साबुदाण्याची लेवल एकच असेल असा रात्रीचा भिजत घातलेला आहे. आणि रात्रभर भिजल्यावर तो सकाळी छान फुलतो आणि असा आपण वापरू शकतो. आता साबुदाणा पाच वाट्या आहेत तर साधारण दोन ते अडीच वाट्या बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. तर दोनच्या थोडेसे पुढे आहेत बटाटे, पण पूर्ण अडीच नाही आहेत, पण तेवढेच चालू शकतात. बटाटा जास्त झाला तर वडा तेलकट खूप होऊ शकतो. तर किमान दोन सव्वा दोन वाट्या तरी बटाटा हा हवेच आहे, यापेक्षा कमी नको आणि यापेक्षा फार जास्त नको. आता एक साधारण दीड वाटी, सव्वा ते दीड वाटी आपल्याला दाण्याचा कूट घ्यायचा आहे. मी बरोबर सव्वा वाटी कूट घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर चवीनुसार आहे, साधारण सहा ते सात ओल्या मिरच्या आहेत आणि छान तिखट आहेत या. अर्धा पाऊण चमचा जिरं घेतलेला आहे, याच्यामध्ये अर्ध लिंबू घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं परातीमध्ये छान काढून घ्यायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर वडे थापून आपण तळायला घेऊया. सगळं मिश्रण मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. सगळ्याला आत्ता सेपरेटच ठेवले, समजावं की सगळं एकत्र काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साधारण अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी नेहमी सांगते माझ्याकडचा हा चमचा थोडा छोटा आहे, आत्ता मी हा एक चमचाभर टाकलेला आहे, दीड चमचा म्हणजे साधारण एक चमचा रेग्युलर पोह्यांचा चमचा, एक सपाट चमचा आपल्याला गरजेचा आहे मिठाचा. अर्ध लिंबू आपण पिळून घेऊया आणि आता हे सगळं छान एकजीव करून घेऊया. आता हे एकजीव करताना आपल्याला हा जो साबुदाणा आपण ह्याच्यामध्ये बटाटा मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेऊया मिश्रण आपलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेऊया. वडे जे आहे ते एक साईजचे गोळे करून थापून घेतलेले आहेत, तर त्याची जी साईज आहे ती एकसारखी असावी आणि अति पातळ नाही आणि अति जाड नाही, असे मध्यम स्वरूपात आपण वडे करून घ्यायचे. वडे आपण तळून घेऊया. एक वडा मी तळून बघितला कारण की तेल छान तापणं फार गरजेचं आहे. आता तेल चांगलं तापलेलं आहे आणि आता मात्र मी थोडासा तो बारीक केलेला आहे. वडे टाकून घेऊया.
एकदम लो फ्लेमवरती पण नाही तळायचे आहेत आणि एकदम हाय फ्लेमवरती पण आपल्याला ते तळायचे नाही आहेत. तर फक्त दोन दोनच टाकून आपण करून घेऊयात वडे. हे जे साबुदाणे आहेत हे तेलामध्ये असे छान फुलणं खूप गरजेचं आहे. असे जर ते फुलले ना तर ते वडे अगदी छान खुसखुशीत होतात. वड्यांचा जो रंग आहे तो असा लालबुंद शक्यतो काढायचा नाही, म्हणून मग तो लाल तर नसला पाहिजे पण तो छान खुसखुशीतही व्हायला पाहिजे. त्यामुळे गॅस थोडा कमी जास्त करत राहिला की असे आपले वडे छान खमंग होतात, थोडेसे ते फुलतात देखील छान आणि असं त्यातला जो साबुदाणा आहे तो अगदी छान फुलून येतो आपला साबुदाणा. ते आतून पोकळ झालेले आहेत आणि मी तोडूनही दाखवते तुम्हाला वडा. पहा, असा थोडा खुसखुशीत आणि छान होतो वडा, त्याच्यामध्ये पोकळी देखील निर्माण होते. तर अशा पद्धतीनं अगदी खुसखुशीत वडे तयार होतात आपले. अशा रीतीनं आपले खमंग खुसखुशीत साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. तर जरूर करून पहा, खाऊन पहा. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.